तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
हे बघा, मागं टीव्ही जे असं चालतंय ना लंगडत लंगडत ते कॉमेडी, ते आमचे राजू येतं बघा, राईट हँड पकडला की नाही त्यांना लगेच असं करते, मागून काहीतरी मुद्दाम चेष्टा करणार, काहीतरी करणार, पण कॅमेऱ्यात येत नाही.
हा
आता हे बघा, अजून पण तुम्हाला टीव्हीत दिसत असं कोणतरी असं डोकतंय तर ती तेच येतं.
हा, तर ज्यांनी कोणी पाहिलं नसेल त्यांनी रिव्हर्स म्हणजे रिटर्न घेऊन परत बघा.
रिव्हर्स घेऊन बघा ते कसे असे असे ऍक्टिंग करत होते बघा तुम्ही रिव्हर्स घेऊन घेऊन बघा,
मुद्दाम मुद्दाम व्हिडिओ चालू असला ना की मग त्यांना ऍक्टिंग करायला आवडते, जेणेकरून आमचं लक्ष म्हणजे दुर्लक्ष होईल आणि ते त्यांच्याकडे जाईल असं.
त्यांच्याकडे जाईल.
तर चला असं, तर आज निघालेलो आहोत आम्ही माहेरी. मग कशासाठी?
तर आमचे जे आजोबा होते त्यांचे आज पित्र येतात, तर पित्रांसाठी बोलवलंय मम्मीने. तर सकाळी सकाळी पटपट सगळे काम आवरलं ना आता निघाले. सगळ्यांनाच या म्हणले होते, पण ह्यांची नेमकं आज एक कॉन्फरन्स मीटिंग होती, त्याच्यामुळे ते तिकडे गेले. आणि राजू म्हणले मी नाही, मी घरीच थांबतो, जसं की त्यांना आवडतच नाही कुठे यायला. मला झाला जर मूड म्हणले तर नंतर येईन म्हणलं होतं त्यांच्या गाडीवर अक्काला टाकून आम्ही स्कूटीवर जाऊ सगळे, दोन गाड्या घेतल्या त्यांची नको, आम्हाला इथंच खाऊन पिऊन आराम करू द्या, आम्ही नाही येणार, मग तुम्ही दोघीच जा.
तेच तर मग आता म्हणलं सकाळपासून मग पटपट आवरलं, त्याच्यातली त्याच्यात आज होता संडे. मग संडे म्हणलं की सगळेच काम उशिरा होते. मग सगळ्यांचं नाश्ता जेवण वगैरे बनवून त्याच्यानंतर आता नवीन फॅमिली मेंबर आपल्यामध्ये आले स्वीटी, तर तिचं त्याच्यानंतर सगळ्या प्राण्यांचं सगळं खाणं पिणं सगळं जिथल्या तिथं करून मग आता निघालो फायनली.
अक्काला यायचं होतं पण राजू नाही का, राजूमुळं मग आता एका गाडीवर आम्हाला ऍडजस्ट होणार नाही तर, आणि नेमकं यांचं पण मीटिंग असल्यामुळे मग आता दोघीच चाललोय.
हा, आणि
आणि मग जाऊ दे अक्काला एक दोन दिवस नंतर लावू.
आजकाल ध्रुव सुद्धा आज यायला नको म्हणतोय, म्हणतोय की मी आज पप्पा पशीच राहणार आणि मग दिवसभर टीव्ही पाहणार. तर म्हणलं नको, कारण सोबत असलेलंच ठीक आहे म्हणलं चल. आणि त्याच्या अगोदर कालच्या कमेंट्सची एका उत्तर द्यायचंय की बऱ्याच जणांना असं वाटतंय की ताई दोन्ही दादांच्या जीवनशैलीविषयी सगळी माहिती द्या, म्हणजे त्यांचा जीवन प्रवास सांगा. तर हो, आणि त्याला लाईक सुद्धा भरपूर आले.
लहानपणापासून
तर लहानपणापासून जे त्यांचे जेवढं पण काय काय झाले त्यांच्या आयुष्यामध्ये ते शेअर करा असं तुमचं म्हणणं आहे. तर याच्याविषयी आम्ही दोघांशीही बोललो, ह्यांच्याशीही बोललो आणि दाजींना पण म्हणलं पहा अशी अशी कमेंट पण दाखवली की असं असं आहे म्हणून, तर तुम्ही कधी सांगणार सांगा.
दाखवली,
तर ते म्हणले थांबा आता, कारण रोज कसं होतं ते इतकी बिझी असतात ना, सकाळी गेले ना तर डायरेक्ट संध्याकाळीच उशिरा येतात, मग आले का खूप दमलेला असतात, त्याच्यामुळं म्हणजे इंटरेस्ट राहत नाही, मग जेवण केलं की लगेच झोपतात.
थकलेले असते हा मग.
मग ते म्हणले थांबा एक दोन दिवस मी टाइम काढतो.
तर ज्यांना असं काही स्ट्रॉंग बॅकग्राऊंड नसताना सुद्धा कसं समाजामध्ये म्हणजे इथपर्यंत कसं आलो, तर ते त्यांची स्टोरी ज्यावेळेस तुम्ही ऐकता तर त्यावेळेस नक्कीच चार लोक सुद्धा मोटिवेट झाले तरी पण आम्हाला एक आनंदाची गोष्ट राहील.
हो.
तर नक्कीच सांगू आम्ही, पण एक 2-4 दिवस टायमिंग द्या, वेळ बघून नक्कीच तो व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. खूप दिवस चाललंय आमचं.
आणि तेच. आणि खरं तर म्हणजे काय आहे की फॅमिली बॅकग्राऊंड मधले सगळे बरेचसे म्हणजे आमचे नातेवाईक व्हिडिओ बघतात, तर त्यांना माहिती आहे की कसं शून्यातून वडिलांचा थोडासाही आधार नसताना आज इथपर्यंत म्हणजे कसं सगळं साध्य केलंय हे सगळं दाजी तुम्हाला सांगतील. आणि त्याच्यानंतर एक कमेंट अशी सुद्धा होती की स्वाती आणि भारती दोघी जणी तुम्ही सगळ्या काही गोष्टी शेअर करता, तर मग केस काळे करण्यासाठी तुम्ही काय करता ते पण सांगा. तर खरंच हा
स्वातीचे केस नाही येत पांढरे, माझे थोडे थोडे इथं आहे, तर ते काही इतके दिसून येत नाहीत, आतमध्ये येतं, त्याच्यामुळे आम्ही काही लावतच नाही.
हा
कधीतरी काही 6 महिने या वर्षातनं कुठं लग्न वगैरे काही असलं तर नॉर्मल जी मेहंदीचं पॅकेट डाय मेडिकलमध्ये मिळतं, असं स्पेशल आम्ही काही केसांना काळे वगैरे करून आणि लावित नाही.
काहीच नाही. आणि हा मध्यंतरी माझे केस खूप म्हणजे रफ झालते, तर ती एक मेहंदी मी ट्राय केली होती, त्यांनी मला चांगला म्हणजे इफेक्ट जाणवला होता. पण मग बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं झालं की स्वाती मेहंदी अजिबात केसांना लावू नको, तर मग त्याच्यानंतर मी नाही लावली, कारण की हो एकदाच तेव्हा लावली, त्याच्यानंतर नाही लावली, कारण की तुम्ही सुद्धा काही गोष्टी सांगतात म्हणल्यावर ते सगळे अनुभवाचे बोल असते, म्हणून म्हणलं तुमचं ऐकलेलं कधी पण चांगलं राहील, म्हणून मी पुन्हा लावलीच नाही.
हा, एकदाच लावली, पॅकेट आणले ते तसेच येतं.
हा तर चला, ज्या कॉमन कमेंट्स होत्या त्याचे तुम्हाला उत्तरं भेटलेत आणि अजून काही राहिलेले असतील तर त्याचे पण देऊ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि चला आता उशीर होतोय, निघतोय आता.
आणि आमची आजी तिथं आता म्हणजे आईची आई, तिला बऱ्याच औषधांबद्दल माहिती आहे, तर त्याच्याकडनं थोडीशी आपण काय माहिती असेल ते आज तिच्या लाईव्ह तोंडातून म्हणजे कलेक्ट करू. कारण ज्यावेळेस मध्ये आम्ही ते चिकाचं सांगितलं तर इतकं परफेक्ट म्हणजे त्याच्यात काही चुकलं असेल तर ती आज तिच्या तोंडाने सांगन. पुन्हा आणखी गुडघ्यावरती औषध, आयुर्वेदिक औषधांबद्दल तिला जसं बरंचसं माहिती, म्हणजे आमचे बाबाच आयुर्वेदिक औषधं झाडपाल्याची द्यायची लोकांना, एक समाज सेवा म्हणून फ्रीमध्ये देत होते.
हो.
कुणी त्यांच्या म्हणजे इच्छेने त्यांना कोणी 500 1000 असे पैसे द्यायचे, ते कधीच कुणाकडनं पैसे घेत नव्हते, औषधं द्यायचे, पण लोकच एक खुश होऊन फरक पडला म्हणून त्यांना त्यांच्या इच्छेने पैसे देत होते. तर तिला बरंच त्यातलं माहिती, तर आज बघू आपण कुठल्या कुठल्या औषधांबद्दल ती आपल्याला सांगते, है ना.
म्हणजे तसं तर डेली ते शेळ्या वगैरे वळवतात मेंढरांचं, त्यांचं भरपूर मोठे मेंढरे आहेत त्यांच्याकडं होते म्हणजे, आणि ते रोज त्यांना चारण्यासाठी घेऊन जायचे. पण सोमवारचा दिवस असा ठरवलेला होता की गावातलं जे महादेवाचं मंदिर होतं ना तिथं ते औषधासाठी बसायचे, आणि त्या दिवशी मात्र आजी शेळ्या आणि मेंढरं वळायला घेऊन जायचे. तर चला आता निघतोय, पाहू आता काय काय माहिती आहे आजीला आणि तिच्याकडून आपण विचारून घेऊ सगळं. चल झाले सगळे लाईट बीट बंद.
अक्का, अक्का तुम्ही उद्या जा मग 1-2 दिवस, आजी आली ती तिथे.
ध्रुव चल बाळा, साहेब पप्पाला आराम करून दे, चल चला ना तुम्ही पण चला की. हे बघा किती नाजूक म्हणतेत, नको जा, असंच करता बाबा तुम्ही, चला ना.
मग आम्हाला नाही लागणार का ऊन सांगा बरं.
ऊन लागत. जाऊ दे, ते आराम करायला आले, करू दे आराम.
ते पण आहे, सुट्टी राहिलेली फक्त 8 दिवस, मग आता करू द्या आराम आहे का नाही. जाते मग, हा येते मग, सॉरी खवळतेच जाते मग म्हणलेलं दाजी पण आणि हे पण एखाद्या वेळेस तोंडात आले ते म्हणते येतो म्हणायचं, जात नाही म्हणायचं आहे ना ग. तर भर उन्हाच्या कारामध्ये आलो, बराच वेळ झाला आल्याला. इथं आलो, मोबाईलला फक्त होती 2% चार्जिंग आणि लाईट पण नाही त्यातली त्यात, त्याच्यामुळे आल्याला काहीच घेता आलं नाही. आल्यानंतरचं मग समोर मावशींच्या घरी जाऊन मोबाईल चार्जिंगला लावला आणि मग आता चार्जिंग झाला आणि म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा. तोपर्यंत मस्तपैकी आमचे जेवण वगैरे झाले सगळ्यांचे. आम्हाला
जेवण झाले, झोपा पण आल्यात, पुरणपोळी खाल्ली का झोपी ती.
हा पुरणपोळी खाल्ली की झोप होती आणि आम्हाला यूजपर्यंत यांचा सगळा कार्यक्रम उरकला होता पितृंचा जे पण काय असतं ते. आणि मग आम्ही काय आल्यावर फक्त आयतं जेवलो काय
तर आता आजी सांगा ना औषध. आजी ते गुडघ्या दुखीवरचं औषध तिने आम्हाला सांगितले, पण आता तिचे ते चिकन गुन्ह्यामुळे पाय सुजलेले, त्याच्यामुळे तिला करून दाखवता येणार नाही. तर घरी गेल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला ते औषध करून दाखवू. फरक पडतो ना त्याने खूप चांगला. हा
होतो त्यांना. आणि त्याच्यानंतर आपलं जे बजरंग लेप आहे तो लावत होतो बऱ्याच दिवसापूर्वी, एका व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर पण केला होता तो लेप कसा लावायचा तो. मग म्हणूनच इथं आल्यानंतर सहज विषय निघाला असा आणि मग विचारलं तर कारण आजीला म्हणजे अनुभव आहे त्या गोष्टीचा, त्या तेलाचा बऱ्याच दिवसाचा म्हणजे फरक पडलेला आहे, म्हणून म्हणलं विचारावा. आणि मग आता इथंच करायच्या ऐवजी म्हणलं आता घरी जाऊनच करावा, जेणेकरून आता इथं ते पहिलेच ऑलरेडी पाय सुजलेले, उभं राहता नाही यायचं, एवढं करून दाखवता नाही यायचं, म्हणलं मग आम्हीच करू. रेसिपी विचारून घेतली.
हा, आम्हाला सांग, तिला विचारलं आम्ही कसं करायचं काय. आणि दुसरं बाबा जे औषध देत होते आजी मूतखाड्यावरती पुन्हा मुळव्याधावरती, तर ते कोणतं देत होते?
खाड्याचं औषध देत असते मी, 100% गुण येतो.
हा ना, काय काय करते त्या औषधाचं, कशापासून बाबा कशाचं बनवायचे?
बाबा किती सांगितलं तेवढं तेवढी जिन्नस टाकून हळद टाकायची त्याच्यात.
हळद ना. तर आमचे बाबा काय करायचे, जे मकाचे कणसं असतात ना, आता मला इतके दिवस माहित नव्हतं, आता आजीकडून मी सगळी डिटेल माहिती घेतली. तर मूतखाड्यावरती म्हणजे ते आजी सांगते कसा पण असला तरी पडतो ना.
कसला
तर मकाचे जे कणस आहेत त्याच्या आतले जे केस का साली केस आहेत ना मकाच्या कणसाला आतमध्ये केस केस निघतात ना, ते वाळवायचे खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये आणि वाळवून वर्षभर वर्ष वर्षाचे साठवले तरी चालतात ना.
तेच
वाळवून त्याची भुकटी करायची का
कुटायचे सर्व मिक्सरमध्ये नाही होत.
खलबत्त्यात कुटायची, मिक्सरमध्ये नाही करायचे. ते जे केस आहेत मकाच्या कणसाचं ते वरचं आतल्या सालीचं जे केस निघतात ते वाळवायचे, खलबत्त्यामध्ये कुटायचे, मिक्सरमध्ये नाही म्हणते ती. आणि मग कुटल्याच्या नंतर
चाळून चांगलं चाळणीने चाळायचं, चुलीच्या मुरीन ठेवायचं आणि आलं गेलं की घ्यायचं असे.
मग ते कसं घ्यायचं?
उकळून घ्यायचं चहा सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ का?
पत्तीवाणी उकळायचं, पत्ती नाही तर चहा नाही प्यायचा आधी. आमुष्या पोटी प्यायचं आणि फिरायचं.
हळद टाकायची त्याच्यात?
हळद टाकायची, मिरची.
तर मग आता हे वाळवलेलं सगळं जे आपण हे केस सगळे वाळवणार आहेत ना मकाच्या कणसाचे, त्याच्या खलबत्त्यामध्ये व्यवस्थित अशी भुकटी करायची. भुकटी केल्याच्या नंतर एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची ती सांगते. आणि सकाळ सकाळ म्हणजे भुकटी केल्याच्या नंतर तिला चाळायचं व्यवस्थित आहे ना, चाळून मग स्टोअर करायचं. आणि सकाळ सकाळ चहाच्या ऐवजी उठल्या उठल्या किती घ्यायचं, एक चमचा भर?
चमच्याभर नाही तर दोन दोन कप 3 कप पाणी ठेवायचं आणि दोन्ही कप राहून द्यायचे, एक कप आटून द्यायचं चहावानी उकळून.
मग हा, पण त्याच्यात किती टाकायचं?
त्याच्यात टाकायचं चांगलं असं दोन्ही चमचे मला असं.
मग आजी सांगते समजा 2 ग्लास जर कप घेतले आपण, दोन ग्लास पाणी घेतलं तर 1 कप आटूस तर ते आपल्याला उकळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे ती भुकटी टाकायची. परत पुन्हा एकदा सांगते मी की मकाचे कणसं जे असतात त्याचे जे आतमध्ये केस निघतात ना ते आपल्याला वाळवायचे, म्हणजे चांगले वाळवायचे. वाळवल्याच्या नंतर खलबत्त्यामध्ये त्याची पावडर करायची. पावडर केल्याच्या नंतर ती सुजीच्या चाळणीने चाळायची. चाळल्याच्या नंतर एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. रोज सकाळी उठल्याच्या नंतर आपल्याला 2 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवायचं आणि ती 2 चमचे भुकटी त्याच्यात टाकायची.
ग्लास नाही, कप.
हा कप ग्लास काही पण, आणि म्हणजे निम्म पाणी झालं पाहिजे उकळून उकळून.
हा.
2 चमचे त्याच्यात ती भुकटी टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि ते प्यायचं. आजीचं असं म्हणणं आहे की 100% फरक पडतो.
आणि गार होऊन द्यायचं, गार झाले प्यायचं.
आणि किती दिवस घ्यायचं ते?
गार की खडा पडूस तर घ्यायचा असं ती म्हणते.
खडा पडूस.
बऱ्याच लोकांना म्हणजे फरक पडतो. आता बाबा होते तोपर्यंत देत होते आणि आजीने हे फर्स्ट टाइम माझ्याशी शेअर केला असं हे औषधाचं, कारण ते सांगतच नाहीत कधीच कोणाला आहे ना. म्हणजे आजीचं आणि बाबाचं असं म्हणणं आहे की सांगितलं फरक पडत नाही जुन्या माणसांचं, पण
नाही नाही, मला सुद्धा माहिती नव्हतं लय दिवस, पण मागून मागून ते जनावराकडे जायचं, मग मला कुठं आहे सांगायचं म्हणून मला माहिती.
म्हणून माहिती आहे. आणि ते दुसरं कोणतं का औषध ग ते बाबा उकंड्या म्हणते बाटल्या पुरून ठेवायचे मग ते काढायचे, पण ते कसलं औषध होतं ते?
ते वान बाजाराच्या दुकानातून घेऊन यायचे. म्हणजे ते काय आणत होते आपलं कापूर आहे ना कापूर,
आपण औषध कशावरच होतं ते?
ते असं गुडघ्याला चोळायचं.
गुडघ्याला लावायचं तेच ना.
हां.
हा, तर मग ते आता ते औषध तुम्हाला घरी यायला आम्ही सांगू, त्याचा 100% फरक पडतो. तर ते सांगितलंय तिने आम्हाला, पण ते प्रत्यक्षात तुम्हाला कृती करून दाखवावं लागेल. ते औषध केल्याच्या नंतर ते पुरून ठेवायचं वगैरे असं बरंच त्याची. आणि ह्या औषधांचा 100% म्हणजे इफेक्ट आहे. आमचे बाबा जोपर्यंत होते तोपर्यंत लाईन लागायची बाबांकडे औषधाच्या. आता आजीला त्याच्यावर सगळे औषध आजीला माहित नाही, 2-3च प्रकारच्या आजीला फक्त औषधं माहिती, ते पण आजीने पाहून पाहून म्हणजे काय करतायत असं. तर आजीच्या कधी तिकडे आजोळाला गेले ना, आजीच्या घराभोवती पण बाबांनी म्हणजे त्यांच्या घराभोवती पण छोटे छोटे झाडपाल्याच्या औषधाची झाडं लावलेली आहेत त्यांनी.
झाडपाल्याचे औषध लावले. हम्म.
पण ते आता असं माहितीच नाही आपल्याला. तर बाबा होते त्यावेळेस आपण डायरीमध्ये लिहून घेतले असे सगळे औषधं. बऱ्याच लोकांना फरक पडलेला बाबाच्या औषधाने आहे ना. किती लांबून यायचे ना,
बसले यायचं लागलं. छकुलीच्या ना नवऱ्याला नाही का मुतखडा होता ते छकुली, तिने किती लोकांना माहिती, तिला बी माहिती आहे ना त्याच्यापासून.
हा त्यांचा पण फरक पडला त्यांना. हा म्हणजे एका जणांनी घेतलं ना की 10 लोक आपाप यायचे. औषध गोळ्या खाऊस तर हे औषध अगदी बाबांना खुशी खुशी काय देईन ते बाबा घ्यायचे आणि लोकांना म्हणजे देत होते. होते तोपर्यंत त्यांनी भरपूर म्हणजे हे एक पुण्याचं काम केलं, लोकांना औषधं वाटायचं. जे ज्यांच्याकडनं नॉलेज होतं, त्यांना माहिती होतं ना, ते दिवसभर शर्टांकडे गेले की असे वनस्पती ते गोळा करायचे. बाबांना जाऊन किती वर्ष झाली मम्मी, 2 का 3?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली. ते उगच नाही म्हणत की शेळीचं दूध खूप चांगलं असतं. मग त्याच्यात किती वनस्पती असतात ग शेळीच्या दुधात?
आणि ते चिकाचं पण आहे ना, 100 किती ग?
मस्त खाते काही
शेळाचं 100 काहीतरी असं, 108 का 100.
हम्म हम्म.
तर ती चिकाचं पण जसं की वर्षभर चिक स्टोअर करायचा ना, तर ते पण थोडीशी माहिती आमच्याकडनं चुकली होती. आजी सांगते जसं आपण कुरडायला करतो ना तसंच करायचं, फक्त ती जी खडी असते ना खाली, ती कपड्यात भरून टांगून ठेवायची बांधून आपल्याला, है ना. आम्ही सांगितलं होतं जसं वाळवायची, कारण आम्ही स्वतः पाहिलेलं नव्हतं. तर टांगून ठेवायची, त्यातलं जे पण एक्स्ट्रा पाणी ना ते सगळं किती दिवस टांगून ठेवायची आजी ती खडी, त्यातलं पाणी सगळं नितळूस तर आजी म्हणते टांगून ठेवायची ती खडी.
सगळं नितळतं पाणी नितळतं.
कुरड्याची जे आपण कुरड्या बनवतो ना ते पाणी सगळं गाळून ती पांढरं पांढरं खाली जे थर्स असतो त्या खडीचा, तो एका कपड्यामध्ये गाठोडं बांधून वरती टांगायचं, काहीतरी पाणी सगळं त्याच्यातलं ड्रेन होऊन द्यायचं, निथळून द्यायचं.
हम्म.
आणि मग काय करायचं त्याला
मग सोडून आपोआप ढेकळं ढेकळं होते.
सोडल्यावर आपाप ती आजी सांगते तिचं असं ढेकळं होते. वाळवायची का मग नंतर,
मग वाळायचं चांगलं थोडं.
मग वाळवायची फोडून आणि मग डब्यामध्ये ठेवायची. आम्ही सांगितलं होतं का ताटामध्ये वाळवायला घालायची, तर ताटामध्ये 100% पाणी राहणारच. तर ही परफेक्ट ह्या असं म्हणजे रेसिपी आहे वर्षभर चीक खाण्याची, का स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही, बांधून ठेवायचं सगळं पाणी त्याचं खाली निचरा झाल्याच्या नंतर मग ती पुन्हा फोडून घ्यायची सगळी आणि मग वाळवायची, वर्षभर खायचं मग.
बाई किती मेहनत आहे ग बाई तू एवढी करायची बाबासाठी.
बाबासाठी करायची ग. या पण जायच्या ना मम्मी त्या वर्षभर, वर्षभर बाबा ते सकाळी तेच खायचे आहे ना.
हम्म. किती मेहनत आहे त्याला पण एवढं वर्ष.
तेच करायचे गेले.
म्हणजे आमच्या बाबांनी किती वर्ष कावड नेली ग? 55 51 वर्ष बाबांनी पैठणला कावड घेऊन जायचे पाय पाय, एवढं वय असून ते स्ट्रॉंग होते एकदम.
मग.
म्हणजे त्यांनी सगळं असं जुनं त्यांचं अजिबात हे भात बीत खाण्यावर आम्ही जरी गेलो म्हणजे पुरी हो भात बीत खात नका जाऊ, काय खायचं ते फुसकं भात, भात नका खात जाऊ, कायम गेलं की म्हणायचे है ना.
भात आणि सुस्त होत होत म्हणायचं माणूस.
हा काय झालंय तुझं, काय भानगड आहे, वजन वाढलंय, भात खाती वाटतं जास्त, असे म्हणायचे बाबा आहे ना गं गेल्याच्या नंतर.
हम्म. तर चला चांगले 2.5 ते 3 तास झालेत, मस्तपैकी गप्पा मारल्यात लुळून घोळून. आणि सकाळी चांगलं हा ऊन पडलं होतं म्हणून खरं तर निघलो होतं आम्ही, पण आता बघा इतका पटापटा म्हणजे 5-10 मिनिटामध्ये एवढा आभाळ आलाय ना, त्याच्यामुळे आता कटावं लागणार आहे आम्हाला लवकर.
आभाळ लय आलंय.
येईन पाऊस, पावसा
पाऊस यायला
हा कारण
पाण्याचा लवकर जा.
बसला.
मोठी गाडी असती मग काय नसतं वाटलं, पण आता टू व्हीलरवर जायचं म्हणल्यावर त्यातली त्यात अजून थोडंसं सामान पण घ्यायचंय जाता जाता.
जाऊ का आजी? हा
चला
येऊ का
जा मग हळू
मग.
आजी, येऊ का, येऊ का?
जा, फोन करा. येऊ का? फोन करा गेल्यावर. हा.
हा
हा गेल्यावर फोन करतो असंच म्हणती दरबारीनी की घरी गेल्यावर फोन करा फोन करा, आणि घरी गेल्या का आमच्या ध्यानातच राहत नाही, हीच करते आम्हाला फोन.
आणि मीच करते परत.
आणि आता संध्याकाळचं अन्नाचं चाललेलं आहे इकडं याचं रुटीन घोड्याचं, आपलं त्याला चारा पाणी काय म्हणते हरभरे द्यायचं काम. आमच्या मम्मीचं आता घाटाचं काढले आवरायला सगळं, काल आज ऊन पडलं होतं, सगळं धान्य वाळून ठेवलंय तू, आता आम्हाला काढावं लागेल.
हा ना, आपल्याला काढावं लागेल.
आणि आमची जिम्माबाई बघा इकडे बाहेर बसली. जिम्मा, जिमी, ए जिमी, चल चाललो आता आम्ही चाललो. येते तू घरी? आमच्या इकडे स्वीटी आणली नवीन नवीन, तिला काय नाही बिचारी गरीब आहे. चल बाय बाय. तर आता चालू एक 5 मिनिटं झाले आणि आता इथून पुढे संध्याकाळचं रुटीन चालू होणार. आता झाडू मारायचा, त्याच्यानंतर मुलांना दूध द्यायचं, त्याच्यानंतर अक्काला आणि बाबाला त्यांना चहा वगैरे करून द्यायचा. आणि त्याच्यानंतरचा आपला बेत आहे, जसं की आमच्या खालच्या घरी 3-4 दिवसापासून हा दाजी आम्हाला म्हणून राहिले आज करताना का उद्या करताना, आज नक्की करा नक्की करा.
पेंटिंग करायच्या. सापडली का बॅग?
आणि काय आहे की घरच्या रोजच्या कामामधून आहे ना टाइमच भेटाना. रोज आम्ही त्यांना आलं का म्हणतो, ते आलं का विचारतात केलं का रे, आम्ही म्हणतो नाही आता उद्या करू. मग आता फायनली संध्याकाळी पटपट आता स्वयंपाक बनवून घेतो संध्याकाळचा आणि मग तिकडे जाऊन पेंटिंग करून घेतो ते. आता मस्त चहा झालाय आणि साहेब इकडे बसून चहा पिते, तिकडे अख्ख्या चौपाळ्यावर बसल्यात. ताईनी सगळे घरं झाडून घेतलेत. म्हटलं दिवाबत्तीच टाइम झाला, पहिले घरं झाडून घ्यावा नंतर चेंज करत बसावा. आणि आमचं ध्रुव बाळ आल्या आल्या सगळ्यांचं शिकायत करीत होता, सगळ्यांचं सांगत होता कुणी कुणी काय काय केलं, आजीनी काय केलं, पप्पानी काय केलं, त्याच्यानंतर रुद्र भैयानी आर्यन भैयानी काय काय केलं, सगळ्यांचं सांगतोय. आज सांगतोय की पप्पानी उचलून ध्रुवाला विहिरीमध्ये टाकलंय म्हणतोय आणि विहिरीत तो कारण भेतो लई पावायला. तर इकडं बघा कुणी काय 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 केलं बेटा सांग बरं, कुणी टाकलं तुला विहिरीत उचलून, कुणी टाकलं सांग, सांग ना. पप्पांनी टाकलं ना.
हा.
सगळ्यांची शिकायत केली. आणि आज ह्या बुट्ट्या मॅडमला बघा यांनी डायरेक्ट आमलेट खाऊ घातले आज. इकडा इकडा हे बघा ह्या मॅडमला. आणि ला मस्त झोपलेली होती आम्ही आलो तर. आत्ताच ताई म्हणली एवढी का का बरं झोपली एवढी खतरनाक, तर ध्रुवनी तिला उचलून आणलं, म्हणला हिने अंड्याची पोळी खाल्ली आज. <laughs> चले महाराणी
गोलू राणी, गोलू राणी. आता रुद्रबाई आलाय पावला आणि ढिगाणा घातला.
हा त्याच्यामुळेच तुम्ही घरी राहिले, त्याच्यामुळेच कुठं जायचं म्हणलं की नको, म्हणजे त्यांना माहिती आज सुट्टी आहे. आणि काका घरी असला की मग मज्जाच मज्जा आहे त्यांची, कारण काका असला की काका त्यांच्यासोबत त्यांचं म्हणजे आमची हे मजा करू मस्ती करू लागते, त्याच्यामुळे त्यांना मजाच मजा होती आज. त्याच्यामुळे म्हणले तुम्ही जा आम्ही येणार नाही.
मला विहिरीत लय मजा आली.
हा मजा आली ना तुला विहिरीत?
मला नाही जायचं आजपासून.
पप्पांनी उचलून फेकलं होतं ना?
हा.
मग शिकला का तू पोहायचं?
नाही.
जॅकेट लावलं होतं का पप्पानी?
नाही लावला.
नाही लावलं?
नाही.
लावला असन, तसं नाही सोडायचे.
नाही तसं सोडलं.
आणि तू काय केलं, माती खेळला? मला सांगितलं ना पप्पानी माती खेळला म्हणून तू लई.
नको.
हा, घरी कोणी नसलं की मग माती काय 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 मस्त मजाच करते ते. तर 2 दिवसाच्या व्हिडिओ खाली कमेंट्स अशा होत्या की बाबा दिसत नाहीत, बाबा दिसत नाहीत. तर हे पहा बाबा दिवसभर, जसं मी कालच्या व्हिडिओ मध्ये म्हणले की खाली असतात पहिल्या घरी आणि संध्याकाळी हा टोपी
अरे टोपी घातली मी आता.
राहू दे, काय नाही बाबा टोपीला,
घातली.
हा
काय नाही टोपीला काय होतं मग,
नाही, मला काय माहिती.
<laughs> बाबाचा कसं फेटा असतो ना कायम, तर मग ते म्हणजे टोपी घातली, मग त्याच्यामुळे व्हिडिओ मध्ये आता टोपीवर येते ना म्हणून.
नाही तर फेटा घातला असता.
आणि त्याच्यानंतर इकडे बघा आमच्या मोठ्या स्वीटी मॅडम आज बिस्किट आणलेत त्याला, म्हणजे तिला कालच आणले होते दाजींनी, जसं की काल तिला आणायचं ठरलं आणि हे घेऊन आले. आणि ते घेऊन आल्याच्या नंतर जसं दाजींना कळलं की हिला आज आणणार आहे, तर कालच संध्याकाळी येताना त्यांनी आणले होते बिस्किट, जे की हे डॉगला वगैरे चालते ते तसे बिस्किट. आणि आता आम्ही आलो तर रुद्रा आणि प्रणव मस्तपैकी तिला गाडीवर घेऊन हिंडत होते तिला, कारण फिरायची सवय होती. वहिनींसोबत ती कुठं पण जात होती फिरायला, जिकडं वहिनी जायच्या तर तिकडं ती पण जायची.
जास्त नाही देणार हा? जास्त देणार नाही.
तुला पण दे. बस इथं.
तुझ्या ईशू दीदीने सांगितलंय का तुला दोनच बिस्किट द्यायची, दोनच धर तुला मी.
ए
आणि ही आमच्या छोटी लुसी मॅडम बघा,
अयो <laughs> अजून देऊ का, अजून देऊ का? धर धर
हिला पण दे.
बस दे सोडून. बरं खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, जाऊन दे, मी अजून टाकते.
पण कालच आल्या नाही तर दोघींची छान अशी मैत्री झाली.
अजून दे, अजून दे.
तर ह्या छोट्या मॅडम आहेत ना आमच्या, इतक्या छान आहेत ना, ह्या मोठ्या मॅडमला म्हणतात माझ्या संग खेळ.
पलीकडे
काल आम्ही यांच्या अर्धा तास उभा राहून गंमत पाहिली ताईनी मी आणि ह्यांनी, तर मुद्दाम तिची जाऊन खोड काढती, खेळ म्हणती माझ्यासोबत खेळ, आघावे लई. स्वीटी आपली ही लुसी, लुसी
माझं आजचं खाल्लं काय म्हणतो सुट्टी बस का आता, बस का बिस्किट आता नाही, आता नाही, ते बघ येड्यावर नाही करायचं बाळा.
आम आम चलती ती, दोन पायावर चलती.
चल
तसं नाही, तसं नाही, चावून मम्मी.
नाही चावत. <laughs> किती खाती का हा येडूला बिस्किट माझ्या हाताचा वास येत.
बिस्किट पडले.
अरे बिस्किटाचं पॅकेट <laughs> खाऊ दे, जाऊ दे, खाऊ दे तिला.
ए बघ ही बुट्टी.
जर तिला दे बस, लई नको, लई चांगलं नसतं अरे ते.
येऊन देऊ का?
अगोदर पण आपल्याकडे एक स्वीटी होती, ती म्हणजे आपली स्वीटी आणि सिम्बा म्हणजे मांजर, आणि त्यातली त्यात ही एक स्वीटी आली, हिचं पण नाव स्वीटीच आहे. आता हे म्हणते तिचं नाव आपण चेंज करू नाही तर तिचं करू, पण म्हणलं नाही त्यांची आता ती स्वीटी म्हणलं का ती स्वीटी लगेच येते. आणि हिचं पण लहानपणापासून नाव पडलेले, त्याच्यामुळे चेंज करता येणार नाही, त्याच्यामुळे आता मोठी स्वीटी आणि छोटी स्वीटी असंच म्हणावं लागणार आहे आपल्याला.
गप बसा, बघ बघ कशी करू राहिली आहे का आता.
ताई
नाही लय खाल्ली नाही, उगाच तिला गॅस्ट्रो वगैरे होईल. बस आता. मारलं कुणी, मारलं कुणी, मारलं बाई?
कुणी मारलं तिला? मोठ्या स्वीटीने मारलं ना. कुणी?
कुणी मारलं बेटा तुला? कुणी मारलं?
ती लहान बाळावानी कशी करून राहिली.
हा बघ ना.
तिने भीती दाखवली तिला बरं का स्वीटीने.
हा ए बाई, असं नाही करायचं तिला.
बिस्किटावरून दोघींचे भांडणं.
आणि आता आहे ना पूर्णपणे आहे ना रुद्राचं आणि आमचं पण थोडं थोडं आज मन बसायला लागलं तिच्यावर. आता मला नाही वाटत ती इथून जाईन म्हणून. रुद्र तर म्हणतो मग मी सगळं करीन तिचं, पण तिला इथंच ठेवून घ्यायची.
नाही नाही, राहू दे ग तिला. आता तुम्ही बी इथं सख्या बहिणी सख्या जावा आणि राहावा.
<laughs> हा होय मॅडम, तू मोठी आणि ती छोटी.
भांडू नका इथं. हं? मोठीने तिला सांभाळून घ्यायचं बारकीला.
पण बघ ना ताई, मला हे म्हणायचंय की योगायोग किती छान आहे. जे पण काही येईल ते सगळं दोन दोनच कसे येतात. मागच्या वेळेस पण आपलं हा स्वीटी आणि सिम्बा दोघेच, त्याच्यानंतर चंदन आणि कस्तुरी दोघच.
आपण दोघी ना त्याच्यामुळं. हं. हं.
हे पण आता ही आली, ती आली होती पहिले, लगेच तिच्या मागे ही आली, ही स्वीटी आणि ही लुसी.
आधी बी मार्शल आणि बिळायला ते दोघं चालते.
हा मार्शल ते पण जोडीनीच आले.
हा,
आणि फक्त आता जानकी ताईच एकट्या येत, पण आता <laughs> आणि त्याच्यानंतर काळू बाळू ते पण जोडीनीच.
सिंगल आल्यात सगळे जोडीने आले हो. प्रणव काय करतो आता?
हा आणि त्यातली त्यात आपल्या विहिरीमध्ये जेवढे मासे होते त्यांची तर चांगली मोठी झुंडच होती, त्यात काही विषय नाही, पण जोड्याच समजायच्या.
सहा सात होते ते.
पण दोनच राहिले तरी पण माशी.
हा ना,
सहा सात होते. आता त्यांची पण जोडी दोन दोनच आहेत.
<laughs>
दोनच राहिले का? होते रे त्या दिवशी बरेच, पण ते विहीर साफ कर.
नाही नाही दोनच आहेत, आपण इकडे नाही टाकले का सगळे मोठ्या टाकी?
हा, मोठ्या विहिरीत टाकली त्या दिवशी परत झालेले.
आता
तिला ते तोंडात चावायला हड्डी आणली होती, ती शूज चपला हे करतीये ना.
चावती शूज आणि चपला ते खाली काय ठेवलं का तिला, ते कसं हे छोटे असले ना तर ते चावते, तर त्याच्यामुळे रात्री दाजींनी ते बिस्किट आणि त्यांना ते चावायसाठी स्पेशल ती हड्डी आणलेली आहे. पण मोठ्या स्वीटीला टाकली तर ती ही मोठी स्वीटी लांबच राहती, ही छोटीच आगाव तिला झेप टाकती. आणि हे पहा मच्छर संध्याकाळची ह्या वेळेला आहे ना, इकडं कसं डोंगर भाग आहे ना सगळा, सगळं गवतच गवत आहे, त्याच्यामुळे गवतावरचे मच्छर एवढे झालेत ना आत्ती. त्याच्यामुळे जानकी ताईपाशी रोज कॉईल लावत होते मच्छरची. तर मग आज मला असं वाटतंय तिथं धूर केलाय आणि रोज इकडं घरापाशी धूर करीत असते, त्याच्यामध्ये वाळलेला लिंबाचा पाला आणि थोडेसे लाकडं असं धूर करते, त्याच्यामुळं मच्छर पळून जाते. आता त्यांनी तिथं मच्छरचा धूर म्हणजे मच्छर जाण्यासाठी धूर केलाय. आता 10-15 मिनिटं येताना वडापाव आणले होते पार्सल.
चला आता वडापावची पार्टी करू द्या यांना. वडापाव पार्सल आणलेत सगळ्यांना. हे बघा रुद्र कन्स्ट्रक्शनचं शर्ट घालून फिरतोय ह्यो, गणपतीमध्ये छापले होते. इकडे रे, इकडे इकडे इकडे, हे बघा.
तर टोटल किती रे, 165 शर्ट छापले होते ना?
<laughs>
हा टोटल 165 शर्ट छापले होते दाजींनी सगळ्यांसाठी.
हा ना,
प्रत्येक शर्ट वर ही प्रिंट आहे.
ते गेला पण
तर चोरी लपवायसाठी बघा पप्पांनी ड्रेस बीस त्याचा चेंज करून ठेवलाय, कारण की मी असल्यावर एवढा कचवर मातीत जात नाही हो, पण आज जात आम्ही दोघी नव्हतो म्हणून यांची सगळ्यांची बल्ले बल्ले झालेली आहे. रुद्र बी लिमिट पेक्षा जास्त आज पोहलेला आहे विहिरीमध्ये आणि ध्रुव लिमिट पेक्षा जास्त माती खेळलेला आहे आज. हे मला आल्यावर त्याला माहिती आल्यावर हानी, त्याच्यामुळे पप्पांनी त्याचा ड्रेस बीस चेंज करून ठेवलाय आणि ते रुद्र कन्स्ट्रक्शनचं शर्ट घातले, जे की गणपती ज्या वेळेस आमचा मंदिराचा गणपती मंडळाचा बुडवायचा होता त्या दिवशी सगळ्यांनी हे टी शर्ट घातले होते, नंतर परत आज घातले, मस्त फ्रेश होऊन बसलाय.
ते 20 आमच्या अक्कन बाबा बसले तिकडं. बरं चला आता वडापाव खाऊन घ्या आणि आम्हाला कामाला लागू द्या आमचे.
हा देऊ का तुम्हाला?
ते बघा तिकडे सगळं धूर घेऊन हिंडू राहिले ते सगळीकडे. पाला टाका त्याच्यात, लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला टाकला ना त्याच्यात. काय काय टाकलंय त्याच्यामध्ये मच्छरांसाठी? वय हे बघा, याच्यामध्ये काय काय टाकलंय. लिंबाचा पाला टाकलेला आहे, लाकडं मच्छर जाण्यासाठी आहे ना. आता हे धुरानी सगळे म्हणजे गावात संध्याकाळी राजू पिटून देत असते, तर मग हे इकडे तिकडे छोटे मोठे मच्छर असे चावत नाहीत.
आता ते आहे तवर 8 दिवस लावते, नंतर मग कोण लावन?
नंतर
एवढं सगळं कसं कसं करायचं, <laughs> काय काय ध्यानात ठेवून करायचं.
आपण यांनी जातेत मच्छर, कारण मच्छरांचा
कारण जानकीची जिम्मेदारी परत आपल्यावरच येणार आहे. आता बघू प्रणवनी जर केली तर चांगलंच आहे.
अर्धा तास होय, अर्धा तास मच्छर राहतात फक्त स्वाती आपल्या इथं.
हा, एवढ्यात म्हणजे ना 6 ते 6:30 ते 6:45च्या दरम्यान, त्याच्यानंतर एक पण नाही दिसत घरात नाही.
फक्त दिवाबत्तीचं टायमिंग. तवर ते रक्त पिऊन घेतात सगळं सगळ्यांचं है ना.
हा
एका परत याच्यामध्ये लिंबाचा पाला थोडा टाकून दिलाय वल्ला.
लांब आहे तो.
लिंबाचा धूर घेत बसलेत अक्कान बाबा, मस्त इथं पौष्टिक हेल्दी.
उठा
बसू दे त्याला, काय होतं लिंबाच्या पाल्याला, काही नाही होत. ध्रुवा
ध्रुवा उठ सरक. हा घरात
अरे बा राजू.
हे बघा घरात पण फिरवलं सगळीकडं, हे सगळे मच्छर पळून आले बाहेर बघ स्वाती.
ते टपाटप मरते ते.
तर चला मैत्रिणींनो, आमच्या छोट्या फौजींनी तर मस्त अशा ट्रिकनी मच्छर भगाव औषध घरच्या घरी केलेलं आहे. आता आम्ही पण रोज संध्याकाळी कॉईल वगैरे लावूस तर ह्या अशा पद्धतीची ट्रिक करू शकतो. जुने तेलाचे डबे सगळ्यांच्याच घरात असतात, तर असा लिंबाचा पाला आणि थोडेसे लाकडं पेटून दिले तर मच्छर पळून जातात. ऑइलचं सगळं ते काय असतं केमिकल नाकामध्ये किंवा शरीरामध्ये जाऊस तर ही ट्रिक छान आहे. चला संध्याकाळचं वातावरण मस्त झाले आणि आता संध्याकाळची दिवाबत्ती करायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल जंगल विलाचा पूर्ण परिवार व आम्ही दोघी तुमचे मनपूर्वक आभार मानतो.